नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. मागील 7 दिवसापासून फुलंब्री तालुक्यातील सरपंच मंगेश साबळे यांची शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून सरकारच्या विरोधात आमरण उपोषण सुरू असतानाच आज दिनांक 7/10/2025 रोजी फुलंब्री येथे संघर्ष शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करून फुलंब्री येथील टी पॉईंटच्या मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये प्रमुख मागण्या: अवकाळी पावसामुळे शेती व शेतमालाचे अतोनात नुकसान झालेले आहे. ह्या नुकसानाचे पंचनामे न करता शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. आपण दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांचा उतारा सरसकट कोरा करावा. मनरेगा विहीर, गाय गोठा, घरकुल, ठिबक आणि इतर शेतकरी योजनांचे बिले मागील 3-4 वर्षापासून रखडलेले आहे, ते त्वरित वितरित करावे. देवगिरी सहकारी साखर कारखाना ते पिशर रोडचे काम करण्यात यावे. या रोडची थातुरमातुर कामे करून बिले काढण्यात आली आहे, याची चौकशी करावी. ई पीक पाहणी ॲप नेहमी बंद असल्याने ही नोंदणी तलाठ्यांनीच करावी. तसेच शेतकऱ्यांच्या मालाला खर्च आधारित हमीभाव द्यावा, असा मुख्य मागण्या ठेवण्यात आल्या आहेत. श्री पंढरीनाथ गोडसे पाटील संस्थापक अध्यक्ष, श्री उदयराज गायकवाड जिल्हाध्यक्ष, श्री बाळासाहेब मराठवाडा अध्यक्ष, सौ पूजाताई कापसे तालुका अध्यक्ष फुलंब्री, श्री सुनील आहेवाड सह असंख्य कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव उपस्थित होते. सरकारने मागण्या मान्य न केल्यास लवकरच तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचे निवेदन संजय सहाणे पोलीस निरीक्षक आणि तहसीलदार यांना देण्यात आले.
अजित दादा हाय हाय, अजित दादा हाय हाय, अजित दादा हाय हाय, फडणवीस साहेब हाय हाय, फडणवीस भाऊ हाय हाय. अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर. अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर. संघर्ष शेतकरी संघटनेचा.
अरे या टरबुजाच्या सरकारचं करायचं काय? अरे फडणवीसचं करायचं काय?
हे शेतकऱ्याच्या कामासाठी वापरावे याचं सविस्तर बोलतीनच आमचे जिल्हाध्यक्ष उदयराज गायकवाड साहेब.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आज आणि न्याय हक्कासाठी मिळवण्यासाठी आज फुलंब्री तालुक्यामध्ये संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीने रस्ता रोकाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
मिळालाच पाहिजे
सरकारला या ठिकाणी एकच विनंती आहे आणि एक माझा इशारा आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लवकर तुम्ही निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांचा तुम्ही या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा या उद्रेक झाला नाही पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही पाहिजे, अन्यथा संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही तुमच्या या तालुक्यामध्ये तुमचे आमदार असतील, खासदार असतील यांना फिरकू देणार नाही. त्याच ठिकाणी एवढंच बोलतो आणि आमचे मराठवाडा अध्यक्ष उभे पाटील या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
यानंतर आपले फुलंब्री तालुका कार्याध्यक्ष व बुलंद तोफ साहेबराव शिंदे पाटील हे दोन शब्द बोलतील.
आज या ठिकाणी संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही रस्ता रोको ठेवलेला आहे. या झोपलेल्या सरकारला जाग देण्याचं काम आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने करत आहोत आणि जर का या सरकारला जाग नाही आली तर आम्ही या सरकारला कुठल्याही अधिकाऱ्याला, कुठल्याही लोकप्रतिनिधीला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. त्याकरिता शासनाने वेळेत निर्णय घेऊन शेतकऱ्याचा सरसकट सातबारा कोरा करा, कारण यांनी निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलेलं आहे. आम्हाला आश्वासनाची पूर्तता पाहिजे, नसता तुम्हाला आम्ही गल्लीत काय दिल्लीत सुद्धा फिरू देणार नाही.
यानंतर आपले मराठवाडा अध्यक्ष बाळासाहेब भुमे पाटील हे थोडक्यात सविस्तर बोलतील.
आज या फुलंब्री शहरामध्ये संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रस्ता रोको आंदोलनामध्ये आम्ही मांडलेले विषय जे आहेत, शेतकऱ्यांच्या पावसाळ्यामुळे झाले नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे. तसेच शेतकऱ्यांच्या मनरेगामधून झालेल्या विहिरी, त्या विहिरीचे बिल झाले 6 वर्ष झाले, अजून शासनाने दिलेले नाही. त्या विहिरीचे बिल सुद्धा देण्यात यावे. तसंच शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी करण्यात यावी. कारण देवेंद्र फडणवीस म्हणले होते, आमचं सरकार आलं तर कोरा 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 म्हणलं होतं, सातबारा कोरा कोरा म्हणलं होतं, पण सातबारा कोरा झाला नाही. आमची शेती कोरी कोरी होऊन गेली. ती भरून काढण्यासाठी सरकारनं आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी असं आम्हाला या ठिकाणी सांगायचंय. गाय गोट्याचे बिल अजून निघाले नाहीये. अधिकारी त्या ठिकाणी बसत नाही. कुठल्याही प्रकारे शेतकऱ्याचे त्या ठिकाणी ऐकून घेतलं जात नाही. शेतकरी कर्जबाजारी झाला आहे, आत्महत्या करतोय. ते रोखण्यासाठी सरकारने आम्हाला मदत द्यावी हेच या ठिकाणी आम्हाला सांगायचंय. हा एक आमचा इशारा आहे. तसेच देवगिरी सहकारी साखर कारखाना ते पिशर रोड, या रोडचा कंत्राटदाराने परस्पर बिल उचलून घेतलेलं आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, तरच आम्ही शांत बसू, नसता आम्ही शांत बसणार नाही. यापुढे हे नुसतं रस्ता रोको नसून उग्र आंदोलन यापुढे आम्ही करू, हेच आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. जय जवान, जय किसान.
यानंतर आमचे संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ गोडसे पाटील हे सविस्तर बोलतील.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
गोडसे पाटील तुम आगे बढ़ो, गोडसे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी संघटनेचा.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे छत्रपती धाकटे धनी, स्वराज्याचे धाकटे धनी छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी या देशाला संविधान दिले असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महामानवांना प्रथमतः मानवंदन.
ज्या शेतकऱ्यांसाठी आज रस्त्यावरती होतोय, ज्या शेतकऱ्यांसाठी आज आपण प्रत्येक जण झगडतोय, अशा शेतकरी बांधवांच्या चरणी नतमस्तक होतो. मित्रांनो, आज आपल्यावरती ही वेळ का आली? ही वेळ यायची कारण एकच, की आपलं ना करतं राजकारण आणि जाड कातड्याचे, ज्याला आपण मेंढाच्या कातड्याचे प्रशासन म्हणतो, हे प्रशासन ज्यावेळेस निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्याच्या नंतर या राजकारण्यांनी आपल्याला एक आपल्या शेतकरी बांधवांना एक आश्वासन झालं. या मंत्र्यांनी हार तुरे घेतले, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. पहिलं अधिवेशन झालं आणि पहिल्या अधिवेशनामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या शब्दावरती, प्रश्नांवरती एक शब्दही राजकारण्यांनी काढला नाही. म्हणजे थोडक्यात यांनी यांचं आज तर म्हणावे वाटतंय की आज यांनी फक्त यांचा स्वार्थ साधून घेतला. यांचा स्वार्थ साधला, स्वार्थ झाल्याच्या नंतर यांना शेतकऱ्यांचा विसर पडला. का तर आपण शेतकरी एकत्र येत नाही असं यांना वाटतंय, पण कोण म्हणतंय येत नाही? आज या माध्यमातून दिसतंय आपल्याला फुलंब्रीमध्ये आज आपण रस्ता रोको केला. सिल्लोडमध्ये मंगेश साबळे असतील, त्यांनी 8-9 दिवस उपोषण केलंय. धाराशिवमध्ये असेल, विदर्भात असेल, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याचा पुत्र रस्त्यावरती आलाय. कोणी उपोषण करतंय, कोणी काय करतंय, कोणी जीव द्यायचा प्रयत्न करतंय, पण यांना जाग येत नाहीये. आणि यांना जाग आणण्यासाठी ज्यावेळेस मे मध्ये आम्ही रस्त्यावरती उतरलो होतो त्यावेळेस यांनी सांगितलं तुम्हाला आम्ही दिवाळीपूर्वी कर्जमाफी करू. पण मित्रांनो, ती कर्जमाफी होत नाही, यांचं अधिवेशन होत नाही. अधिवेशनामध्ये तुमच्या प्रसार माध्यमांच्या समोर आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री म्हणता येईल त्यांना अजित पवार हे प्रसार माध्यमासमोर आले आणि ज्यावेळेस प्रसार माध्यमाचे प्रतिनिधींनी त्यांना प्रश्न विचारला की दादा, आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही जो शब्द दिला होता त्या शब्दाचं तुम्ही पालन केलं का? तर त्यावेळेस सांगितलं नाही. अजित पवारांनी सांगितलंय की नाही, राज्याकडे सध्या पैसे नाहीये, प्रत्येकाने 4 दिवसाच्या आतमध्ये पैसे भरावं, ज्यांच्याकडे कर्ज असेल त्यांनी कर्ज भरून टाकावं, कोणालाही कर्जमाफी मिळणार नाही. त्यावेळेस आम्ही त्यांच्या विरोधात बोलायला गेलो, बराच राजकीय दबाव आला. पण एक दादा, तुम्ही जर म्हणत असाल तुमच्या राज्याकडे पैसा नाहीये तर मग सिंचन घोटाळा म्हणलं तर अजित पवारांचं नाव पहिले प्रत्येकाच्या तोंडात येतं. मग तुम्ही सत्तेत जाण्यासाठी, सत्तेत जाऊन तुमचा 72,000 कोटीचा घोटाळा लपवण्यासाठी तुम्ही सत्तेत गेला, मग ते पैसे काढत ना, ते पैसे काढा आणि आमच्या शेतकऱ्यांना द्या. 1183 लोकांनी आत्महत्या केल्या, का केल्या?
हौस आली का शेतकऱ्याला? अहो, ज्या वेळेस एखादा कर्मचारी असेल त्याला जर चांगलं काम केलं तर त्याला मोठ्या प्रमाणात पगारवाढ मिळती, आदर्श शिक्षक आदर्श कर्मचारी म्हणून पुरस्कार मिळतो. ज्यावेळेस आमचा शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो, पीक पिकवतो, चांगला माल तो मार्केटला नेतो आणि त्याला काय मिळतं तर भाव कमी होतो त्याचा. मग हे असं केव्हापर्यंत चालायचं? म्हणून आज आमच्या फुलंब्री तालुक्यात शेतकऱ्यांची रोजगार हमी योजनेची जे बिलं असतील, विहिरीचे बिलं असतील, गायगोठ्याचे बिल असतील, अद्यापर्यंत थांबलेले आहेत. म्हणजे या प्रशासनाला सुद्धा जाग येत नाहीये. आजच्या या रास्ता रोकोच्या माध्यमातून एक सरकारला आणि प्रशासनाला इशारा देतोय, जो राज्यावरती आज ओल्या दुष्काळाने जो कहर माजलाय, जो शेतकरी आज आत्महत्या करतोय, तर यांना लवकरात लवकर हेक्टरी 50,000 रुपये दिवाळीपूर्वी द्यावे व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अगोदर सरसकट कर्जमाफी करावी, नाहीतर येणार अन्यथा तुम्हाला आम्ही रस्त्यावरती फिरकू देणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जवान.